आज आपण मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीतील सोज्वळ अभिनेत्री सीमा देव यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. सीमा देव या मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री होत्या. त्यांनी आत्तापर्यंत 80पेक्षा जास्त मराठी आणि हिंदी चित्रपटात काम केलं. काही काळानंतर त्यांनी हिंदी चित्रपटात काम करणे बंद केलं आणि मराठी चित्रपटात काम करायला सुरुवात केली होती. आपल्या बहारदार अभिनयाने त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत एक वेगळाच ठसा उमटवला. सीमा देव यांचा जन्म मुंबईतील गिरगाव येथे झाला. पुढे त्यांचा विवाह अभिनेते रमेश देव यांच्याशी झाला. अभिनेते अजिंक्य देव आणि दिग्दर्शक अभिनय देव ही त्यांची दोन मुले आहेत. सीमा देव यांचं मूळ नाव नलिनी सराफ असं होतं. आली या भोगासी या सिनेमातून त्यांनी 1957मध्ये सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्यांनी पुढे अनेक हिंदी आणि मराठी सिनेमामधून कामं केलं. जगाच्या पाठीवर, मोलकरीण, यंदा कर्तव्य आहे, या सुखांनो या, सुवासिनी, हा माझा मार्ग एकला हे चित्रपट त्यांचे विशेष गाजले. आनंद या अत्यंत गाजलेल्या हिंदी चित्रपटातील त्यांची भूमिका आजही कायम लक्षात राहते. चरित्र अभिनेत्री म्हणून सीमा देव यांनी अनेक हिंदी चित्रपट देखील गाजवले. बॉलिवूडच्या अनेक नामवंत कलाकारांसह त्यांनी चित्रपटामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली. मीना कुमारी, अनिल कपूर, गोविंदा, अमिताभ बच्चन, राजेश खन्ना यासारख्या सर्व पिढीतील कलाकारांसह काम करताना आपल्या भूमिकेशी त्या प्रामाणिक राहिल्या. भाभी की चुडियाँ, आंचल, आनंद, प्रेमपत्र, मियाँ बीबी राजी, तकदीर, हथकडी, मर्द हे सीमा देव यांचे हिंदी चित्रपट प्रचंड गाजले होते. अभिनेते रमेश देव यांच्याबरोबर प्रेमविवाह झाल्यानंतर सीमा देव यांनी आपल्या कुटुंबाकडे लक्ष देण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःला संसारात गुंतवून घेतले. पुढे आई म्हणून आपली कर्तव्य पार पाडत असताना आयुष्याच्या एका टप्प्यावर चरित्र अभिनेत्री म्हणून त्यांनी चित्रपटांमधून भूमिका करण्यास पुन्हा सुरुवात केली. सर्जा हा त्यांच्या होम प्रोडक्शनच्या चित्रपटात त्यांनी अजिंक्य देव यांच्या आईची भूमिका साकारली होती. 2017मध्ये पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात पुरस्कार सोहळ्यात त्यांना राजा परांजपे प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. मोलकरीण या सिनेमातील कशी झोकात चालली कोळ्याची पोर, जशी चौथीच्या चंद्राची कोर हे त्यांचं गाणं प्रचंड गाजलं होतं. आनंद सिनेमातही रमेश देव आणि सीमा देव या दोघांनी काम केलं होतं. या दोघांची जोडी मराठी सिनेसृष्टीत एक उत्तम जोडी म्हणून ओळखली जाते.
सीमा देव यांचं 24 ऑगस्ट 2023 रोजी निधन झालं. वयाच्या 81 वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. आपल्या दमदार अभिनयाने त्यांनी अवघ्या रसिक प्रेक्षकांची मने जिंकून घेतली होती. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.